गणपती बाप्पाची यंदा रेल्वे वारी हुकणार आहे. होय, यंदाच्या वर्षी गणरायाची रेल्वे वारी हुकणार असल्यानं धावत्या रेल्वेत गणपती स्थापना होऊ शकणार नाही. पाहूया सविस्तर बातमी. गेल्या 28 वर्षांपासून रेल्वेमध्ये गणपतीची स्थापना करण्यात येते आणि ही परंपरा यावर्षी खंडित झाली आहे. दरवर्षी मनमाड लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेसमध्ये चाकरमानी गणरायाची स्थापना करतात. बोगीला घरासारखी सजावट करतात. गोदावरी एक्सप्रेसचा हा उत्सव देशभर प्रसिद्ध आहे. मात्र ही गाडी आता धुळे मार्गे वळवण्यात आल्याने तसेच रेल्वे प्रशासनाने रेल्वे कोच उपलब्ध करून न दिल्याने गणपतीची स्थापना न करण्याचा निर्णय घेतला गेलाय. त्यामुळे चाकरमान्यांमध्ये नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय. याबाबत प्रवाशांनी तशी खंत देखील व्यक्त केली आहे.
आज जो गणेश उत्सव जो आम्ही साजरा करत होतो, जसा आम्ही आमच्या घरच्या गणपतीचा उत्सव साजरा करतो त्याच पद्धतीने आम्ही आमचा हा गोदावरीचा राजाचा उत्सव हा साजरा करत होतो व आकर्षक ही सजावट आम्ही 2 दिवस अगोदरच रेल्वे बुगीमध्ये सजवायला सुरुवात करतो. सगळे चाकरमाने जातीने हजर राहायचे व सहकार्य करायचे. आज ती परंपरा कुठेतरी खंडित झाली आहे, याची सर्व चाकरमान्यांना फार दुःख होत आहे व ती पुन्हा सुरू करावी एवढीच आम्ही हात जोडून प्रशासनाकडे मागणी करतो की ती चालू करावी.
यावेळी चाकरमान्यांनी रेल्वे स्थानकावर जमत रेल्वे प्रशासनाचा निषेध केलाय. रेल्वे प्रशासनास गोदावरी एक्सप्रेस लवकरात लवकर सुरू करण्याची सदसद्विवेक बुद्धी दे असं साकडं देखील यावेळी चाकरमान्यांनी गणरायाला घातलंय. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी आम्रपाली वाघ.